अय अय, तूच तूच खराब कमेंट करणाऱ्या, तुला अर्थ पाहिजे होता ना? आता नीट डोळे फाडून पाय, हा, डोळे फाडून पाय. हे पाय, हे दोन्ही सेट स्क्वेअर आहे, याला गुन्ह्या सुद्धा म्हणतात. तर एखाद्या लाईनला परपेंडिक्युलर म्हणजे लंब काढण्यासाठी सरळ ह्यो गुन्ह्या असा ठेवायचा, पाय नीट असा रपकन आपटायचा इथं आणि सरळ इथून अशी परपेंडिक्युलर लाईन ड्रॉ करायची. कळलं का रे? बाबू, दुसरा उपयोग पाय, या लाईनला या पॉइंट मधून पॅरलल लाईन काढायसाठी. नीट पाय डोळे वासून. हे पाय, ह्यो पुट करायचा असा इथं ठेवायचा, ह्यो एक आणि ह्यो दुसरा लावायचा, याच्यासोबत जोडायचा ह्यो असा, आणि ही झाली तुझी पॅरलल लाईन. समजलं? आणि हे पाय बाबू, हे डिवायडर नाही, हे कंपास आहे, पण या सॉफ्टवेअरमध्ये डिवायडर नाही म्हणून हे कंपास सारखंच डिवायडरचा वापर करायला बाबू, पुन्हा तिचे चूक काढशील. तर याचा उपयोग आहे एखाद्या सेगमेंटची लेंथ मोजण्यासाठी. काय करायचं पाय, हे ठेवायचं एका एंड पॉइंटवर, याला घ्यायचं दुसऱ्या एंड पॉइंटवर. आता याच्यामध्ये किती माप आलं ते मोजायचं या आपल्या रुलरवर. जेवढं भरल ते त्याचं माप आहे बाबा. सेगमेंट हे सारखे आहे का नाही तपासून पायासाठी डिवायडर वापरायचं. पहिले काय करायचं, हे याच्यावर ठेवायचं, पाहायचं हे जेवढं जर हेच भरलं इथं पुन्हा तर हे झाले इक्वल. खराब कमेंट करणाऱ्या, पुढच्या वेळेस जर खराब कमेंट करशील ना, तुझ्या मुडक्यात नारळ फोडीन.